सध्या देशभरात निवडणूक प्रचाराची धामधूम पाहायला मिळत असून जिथं तिथं फक्त आपला खासदार कोण होणार याची चर्चा होताना दिसतीये. आमच्या TODAY MAHARASHTRA चॅनलचे प्रतिनिधी सुद्धा महाराष्ट्रभर फिरत असून येत्या काळात कोण होणार खासदार याचा अंदाज आम्ही सुद्धा बांधतोय. शिरूर लोकसभेच्या काही भागात आमचे प्रतिनिधी मतदारांचा मागोवा घेत होते, तेव्हा जाणवलं की सध्याचे खासदार अमोल कोल्हे यांच्या कामावर जनता नाराज असून आता जनतेने त्यांच्या विरोधात चर्चा करायला सुरुवात केली आहे. गेल्या 5 वर्षात खासदार म्हणून अमोल कोल्हे यांनी किती चांगलं कामं केली यापेक्षा ते खासदार म्हणून नापास कसे झाले याची चर्चा आता लोकांमध्ये रंगू लागली आहे. नारायणगाव असो किंवा मंचर किंवा राजगुरुनगर, प्रत्येक शहराच्या ठिकाणी त्यांच्या निष्क्रियतेच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. चाकणमध्ये तर ट्रॅफिक मुद्दा हा फार महत्त्वाचा मानला जात असून आता आम्ही त्यांना मतच देणार नाही इथपर्यंत लोकांची मतं पोहोचली आहेत. आज आमच्या प्रतिनिधींनी लोकांशी चर्चा केली असता मतदार म्हणत होते की ज्या खासदाराला स्वतःच्या घरापुढील रस्ता करता आला नाही तो आमची कामं काय करणार. तसेच तालुक्याच्या विकासाचे शिल्पकार दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागे आम्ही उभे राहणार असून त्यांच्या विकासाच्या मार्गावर आम्ही चालणार आहोत अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. आजची चर्चा थेट आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून पाहूयात.
ते आमचे शिवाजीदादाचे.
शिवाजी दादाचे. तुम्ही सांगा काका.
आता तसं जर पाहिलं ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील ह्या दोन माणसांनी आमचा एक पूल होता छोटासा, त्याला सैतान पूल म्हटलं जायचं. आमचे रमेश नाना गाडे असायचे. त्या कालावधीत त्या पुलावरनं माझं स्वतःचं आऊत वाहून गेलं होतं. कमीत कमी 150 मीटर लांब गेलं होतं ते पाण्यामध्ये. त्या पुलाचं काम आज रोजी जे काम चाललंय याच्यात श्रेय दिलीपदादा व दिलीप वळसे पाटील आणि दादा आमचे आढळराव दादा यांच्यामुळं आज आमचं गाव एकदम हो, त्यांचं काम चालूच आहे.
त्यांनी करून दिलं.
आज जवळजवळ ते 12, 13, 13, 14 कोटीचं काम चालू आहे. हे काम आणण्याला कारण शिवाजी दादा आढळराव. त्या कालावधीत आम्ही पुलावर बोलत होतो, दादा भीमाशंकरवरून येत होते. म्हणे काय बा, तर म्हणे बाबा, म्हणले दादा बघा इथं काय परिस्थिती आमच्या गंगापूर गावच्या लोकांची. म्हणे काय झालं, तर म्हटलं आम्हाला पुलाची गरज आहे. तर म्हटले पूल देऊ आपण. तर त्यांनी त्या 3 महिन्याच्या अवधीमध्ये कागदपत्र क्लिअर करून त्या पुलाचं कामकाज त्वरित चालू केलं. आता कामकाज चालू आहे आणि एवढ्या महिन्यामध्ये तो पूल क्लिअर होईल.
काका तुम्ही काय म्हणाल, कोणाला मत द्यायचं?
शिवाजी
तुम्ही कोणाला देणार?
शिवाजीदादा आढळरावांनी इकडे भरपूर निधी दिलेला आहे आणि भरपूर कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं आम्ही शिवाजीदादालाच निवडून देणार.
दोघांची तुलना कशी कराल? कोण चांगलं, कोण वाईट, किंवा कोण जास्त कामं केली?
आता खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ह्या लोकशाहीमध्ये आणि या भारताच्या जडणघडणीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज त्यांचा हा महाराष्ट्र, त्यांचा हा भारत आहे. आणि आता खऱ्या अर्थाने आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचं हात बळकट करायचं असेल तर आज मोदी साहेबांची, त्यामध्ये शिवाजीदादा आढळराव, त्यामध्ये शिंदे साहेब आणि अजितदादा या महाराष्ट्राला आणि या
तुम्ही महायुतीला पाठिंबा देताय का नाही? महायुतीच्या विरुद्ध नेमकं काय?
नेमकं म्हणजे
आढळराव का कोल्हे?
आम्हाला आढळराव दादांची गरज आहे आणि दादांनी आतापर्यंत केलेली कामं 15 वर्षामध्ये अतिशय.
मग ते समोरचा उमेदवार म्हणतोय की संसद रत्न, संसद रत्न, त्याचं काय करणार? त्यांनी ते रत्न आहेत.
संसद रत्न तो रत्न आहेत, पण ती टीव्हीला नजर पडत आहेत आणि ह्या जनतेपर्यंत दादा तळागाळापर्यंत वाडी वस्ती असो, कुठल्याही जाती समाजाचा माणूस असो, त्या ठिकाणी दादा जाऊन त्यांची विचारपूस करणारा.
तुमचं म्हणणं काय स्पष्टपणे सांगताय का तुम्हाला संसद रत्न नको, लोकांमध्ये पोहोचणारा माणूस पाहिजे?
आम्हाला लोकप्रतिनिधी, आम्हाला शिवाजी दादा आढळराव आमच्या आवडीचा आणि खंबीर नेता आमच्या गरजेचा आहे. आणि नरेंद्र नेता, वरिष्ठ नेता तो आम्हाला पाहिजे.
नेता का अभिनेता? त्याला कुठलंही रत्न नको, वरती दिल्लीतलं काहीच
काही नको, समाजातला तळागाळातला नेता, आमचा समाजाचा नेता.
नको. देणार यंदा
त्याचा आढळरावला.
का आढळरावला का?
आढळरावने आम्ही आमची कामं केलेत.
काय काय केलं?
पुलाचे काम केलेले,
बरं, अजून?
रस्त्याची कामं केली.
बरं, कोल्हे का नको? दोघांपैकी कोण चांगलं आहे?
यो आढळराव.
आढळराव चांगले आहेत का?
हा.
तुम्ही काय, तुमचं काय मत आहे? लोकसभा मतदारसंघ आहे आपला मोठा आहे आणि तुम्ही कोणाला मत द्यायचा विचार करता?
हा, दगडापेक्षा वीट मऊ.
बर, दगडापेक्षा इट मऊ.
हो.
बर, म्हणजे काय, कोण दगड आणि कोण इट?
आता बघा तुम्ही विचार करून.
आम्ही कसं सांगणार? तुम्ही मतदार राजा आहे, तुम्ही सांगायचं. दगडापेक्षा इट मऊ, दगड कोण आणि इट कोण?
वीट आढळराव मऊ आहेत.
बर, म्हणजे आढळराव मऊ आहेत.
हा, प्रत्येक ते दगडाचा विषय बोलायचाच नाही,
बरं, आणि दगडाचा काय विषय? बोला, बोला.
कारण प्रत्येक कार्यक्रमात ते हजर असतात, लोकांच्या सुखदुःखात कायम सहकार्य करतात.
आढळराव होते का 15-20 वर्ष तुमच्याकडे येत होते का?
हा, येतात येतात येतात.
येतात. हा, बरं. आणि आत्ताचे जे तत्कालीन खासदार आहेत आत्ता
प्रत्येक ते कधी आलेच नाही.
आलेच नाही?
नाही, निधी पण एवढा नाही.
निधी
आता आढळराव 5-10 वर्ष याच्यात नाहीत, 5 वर्ष तरी सुद्धा 1-1.5 कोटीचा निधी हा.
आढळरावांनी काय काय कामं केली तरी सुद्धा निधी दिली. तुम्ही सांगा, काय तुम्ही काय कोणाला मत देणार?
आता जर खरं पाहिलं तर या दृष्टीनं आढळराव दादा महत्त्वाचे आहेत. विकास कामाच्या दृष्टीनं गेल्या वर्षी, गेली 15 वर्ष या मतदारसंघाचा दादांनी चांगला विकास केलेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी खासदारपद नसलं, गेल्या वेळेला थोड्या मताधिकांनी दादा जरी पडले असले तरी लोकांना कोट्यावधी रुपयाचा निधी दादा असतील, त्यानंतर नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शिरूर आंबेगावच्या विकासाचे शिल्पकार म्हटलं तर वळसे पाटील आणि शिवाजीराव दादा आहे. दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निव्वळ तालुक्यात नाही तर मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं खूप मोठा असा निधी असेल, मग बैलगाडा असेल, खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्र म्हटलं तर सुरुवातीला वळसे पाटील असतील, शिवाजीदादा असतील, खऱ्या अर्थानं त्यावेळेला बैलगाडा विमा संघटना असतील. खऱ्या अर्थानं तालुक्यात किंवा मतदारसंघात दोनच बैलगाडा, आता आता थातूर मातूर खूप आलेत. मी बैलगाडा चालू केला, मी घोडी पळवली, मी घोडी दांबटली, हा किरकोळ प्रश्न आहे. पण खऱ्या अर्थानं थातूर बरोबर आहे ना, थातूरमध्ये श्रेय लाटण्याचं काम चालू आहे.
तुम्ही डायरेक्ट थातूर मातूर म्हणताय.
खऱ्या अर्थानं जर बैलगाडा चालू केला असेल तर सुरुवातीला मी एक बैलगाडा मालक आहे. खऱ्या अर्थानं त्यावेळेला बैलगाडा संघटना असतील तर शिवाजीदादांची होती, वळसे पाटलांची होती. खऱ्या अर्थानं फाउंडर लेवलला काम करून वळसे पाटील असतील, शिवाजीदादा असतील, खऱ्या अर्थानं बैलगाडाची ताकद त्या ठिकाणी बैलगाडा मालकांच्या पाठीमागं उभं राहून बैलगाडना त्या ठिकाणी चालू करण्याचं त्या ठिकाणी खरे प्रयत्न, खऱ्या केस जर शिवाजीदादा असतील, वळसे पाटील, आमच्या सगळ्या
नेते आमचे शिवाजीदादाचे.
शिवाजी दादाचे. तुम्ही सांगा काका.
आता तसं जर पाहिलं ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील ह्या दोन माणसांनी आमचा एक पूल होता छोटासा, त्याला सैतान पूल म्हटलं जायचं. आमचे रमेश नाना गाडे असायचे. त्या कालावधीत त्या पुलावरनं माझं स्वतःचं आऊत वाहून गेलं होतं. कमीत कमी 150 मीटर लांब गेलं होतं ते पाण्यामध्ये. त्या पुलाचं काम आज रोजी जे काम चाललंय याच्यात श्रेय दिलीपदादा व दिलीप वळसे पाटील आणि दादा आमचे आढळराव दादा यांच्यामुळं आज आमचं गाव एकदम हो, त्यांचं काम चालूच आहे.
त्यांनी करून दिलं.
आज जवळजवळ ते 12, 13, 13, 14 कोटीचं काम चालू आहे. हे काम आणण्याला कारण शिवाजी दादा आढळराव. त्या कालावधीत आम्ही पुलावर बोलत होतो, दादा भीमाशंकरवरून येत होते. म्हणे काय बा, तर म्हणे बाबा, म्हणले दादा बघा इथं काय परिस्थिती आमच्या गंगापूर गावच्या लोकांची. म्हणे काय झालं, तर म्हटलं आम्हाला पुलाची गरज आहे. तर म्हटले पूल देऊ आपण. तर त्यांनी त्या 3 महिन्याच्या अवधीमध्ये कागदपत्र क्लिअर करून त्या पुलाचं कामकाज त्वरित चालू केलं. आता कामकाज चालू आहे आणि एवढ्या महिन्यामध्ये तो पूल क्लिअर होईल.
काका तुम्ही काय म्हणाल, कोणाला मत द्यायचं?
शिवाजी
तुम्ही कोणाला देणार?
शिवाजीदादा आढळरावांनी इकडे भरपूर निधी दिलेला आहे आणि भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं आम्ही शिवाजीदादाला निवडून देणार.
दोघांची तुलना कशी कराल? कोण चांगलं, कोण वाईट, किंवा कोण जास्त कामं केली?
आता खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ह्या लोकशाहीमध्ये आणि या भारताच्या जडणघडणीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज त्यांचा हा महाराष्ट्र, त्यांचा हा भारत आहे. आणि आता खऱ्या अर्थाने आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचं हात बळकट करायचं असेल तर आज मोदी साहेबांची, त्यामध्ये शिवाजीदादा आढळराव, त्यामध्ये शिंदे साहेब आणि अजितदादा या महाराष्ट्राला आणि या
तुम्ही महायुतीला पाठिंबा देताय का नाही? महायुतीच्या विरुद्ध नेमकं काय?
नेमकं म्हणजे
आढळराव का कोल्हे?
आम्हाला आढळराव दादांची गरज आहे आणि दादांनी आतापर्यंत केलेली कामं 15 वर्षामध्ये अतिशय
मग ते समोरचा उमेदवार म्हणतोय की संसद रत्न, संसद रत्न, त्याचं काय करणार? त्यांनी ते रत्न आहेत.
संसद रत्न तो रत्न आहेत, पण ती टीव्हीला नजर पडत आहेत आणि ह्या जनतेपर्यंत दादा तळागाळापर्यंत वाडी वस्ती असो, कुठल्याही जाती समाजाचा माणूस असो, त्या ठिकाणी दादा जाऊन त्यांची विचारपूस करणारा.
तुमचं म्हणणं काय स्पष्टपणे सांगताय का तुम्हाला संसद रत्न नको, लोकांमध्ये पोहोचणारा माणूस पाहिजे?
आम्हाला लोकप्रतिनिधी, आम्हाला शिवाजी दादा आढळराव आमच्या आवडीचा आणि खंबीर नेता आमच्या गरजेचा आहे. आणि नरेंद्र नेता, वरिष्ठ नेता तो आम्हाला पाहिजे.
नेता का अभिनेता? त्याला कुठलंही रत्न नको, वरती दिल्लीतलं काहीच नको.
काही नको, समाजातला तळागाळातला नेता आमचा, समाजाचा नेता.
कार्यकर्त्यांना केसेस चालू आहेत आज. आजही कोर्टामध्ये आमच्या लोकांना केसेस चालू आहे बैलगाड्याच्या. आणि श्रेय मात्र वेगळे आपल्या सध्या विद्यमान खासदार श्रेय लागतात. खऱ्या अर्थानं त्यांनी बैलगाड्यासाठी काहीच केलं नाही खऱ्या अर्थानं. हा ते फक्त बोललं पोपटपंची आहे फक्त ही खऱ्या अर्थानं. कारण केलंय श्रेय खरं दादा असतील, साहेब असतील, विकास असेल, बैलगाडा असेल, बैलगाड्याचं खरं सगळ्यात मोठं श्रेय खऱ्या अर्थानं ग्राउंडवर दादांनी काम केलं आणि वळसे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं त्याला कायद्याच्या स्वरूपामध्ये बसवण्याचं काम वळसे पाटलांनी त्या ठिकाणी, कारण मास्टर ऑफ लॉ केलेलं आहे, ते वकील आहेत स्वतः, आणि साहेबांनी कायद्याच्या चाकोरीत बसवण्याचं काम खऱ्या अर्थानं वळसे पाटील साहेबांनी केलं, दादांनी केलं. खऱ्या अर्थानं बैलगाड्याचं श्रेय दादा आणि वळसे पाटील यांचं दोघांचं आहे. आता बरेच जण श्रेय लागतात. विकासाच्या दृष्टीने बोलायचं ठरलं तर आंबेगावच्या आणि शिरूरच्या विकासात शिल्पकार आमदार दिलीपराव वळसे पाटील आणि त्या ठिकाणी आढळराव दादा दोघं जण विकासात शिल्पकार आहेत. विकास कामं असतील, कोट्यवधी रुपयाची कामं असतील, भीमाशंकर खोऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास करण्याचं काम, हिरड्याचा प्रश्न असेल, खऱ्या अर्थानं हिरड्याचा प्रश्न सुद्धा नामदार वळसे पाटील साहेब असतील, दादा असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आमचा हिरड्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं या दोघांनी खऱ्या अर्थानं मार्गी लावून ज्यावेळेला शिवनेरी मुख्यमंत्री साहेब आले होते त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी हिरड्याचा आमचा सगळ्यात आदिवासी भागातला मोठा प्रश्न हिरड्याचा आहे आणि तो प्रश्न खऱ्या अर्थानं दादा असतील, त्या ठिकाणी वळसे पाटील असतील, शिंदे साहेब असतील, या अजित दादा असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हिरड्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं मोठा प्रश्न आदिवासी भागातला हिरड्याचा प्रश्न या ठिकाणी दादांनी आणि वळसे पाटील साहेबांनी सोडवलेला आहे. आणि विकासाच्या दृष्टीने सांगितलं तर कोट्यवधी रुपयाची काम आहे. एक गाव छोटं काम असलं तर 4-10-10 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. आता हे माझं गंगापूर गाव आहे, इथं 14 कोटी रुपयाची साहेबांच्या माध्यमातून कामं चालू आहे.
दादांची सुद्धा त्या ठिकाणी कोट्यवधी रुपयाची कामं चालू आहेत. आणि दुसऱ्या माध्यमातून पाहिलं तर विकासाचं काहीच काम कोल्हे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी दिसत नाही. आणि जो तुलनात्मकदृष्ट्या पाहिलं तर खऱ्या अर्थानं विकासाची कामं किंवा संपर्क ज्याला म्हणतो आपण, कारण आता दादा कसं आहे, दादा आपण जर शनिवार रविवार पाहिलं तर दादा इथं उपलब्ध असतात. आपल्याला वाटलं संध्याकाळी आपल्याला खासदारला भेटायचं तरी आपण जाऊन लांडेवाडीला भेटू शकतो. रविवारी जनता दरबार असतो त्या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थानं मग हे आपले सध्याचे विद्यमान खासदार सापडतच नाही. त्यांच्याकडे नारायणगावला कोणत्या ऑफिसला गेलं तर PA म्हणतो हा हा इकडे तिकडे तिकडे, त्या ठिकाणी फोन केला तिथेही उपलब्ध नसतात. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं पुन्हा आपला जर विकास करायचा असेल, आणि गेली 15 वर्ष खऱ्या अर्थानं मतदारसंघाचा फार मोठा तोटा झाला आहे. कारण एक संपर्क असलेला खासदार, जनमानसात राहणारा लोकांच्या सुखदुःखामध्ये असणारा खासदार खऱ्या अर्थानं या ठिकाणी गेल्या वेळा आपण चूक केली आहे. खऱ्या अर्थानं मी एक नामदार वळसे पाटील साहेबांचा कार्यकर्ता आहे. गेल्या वेळेला एक फार मोठी चूक केली आम्ही त्या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थानं दादांसारखा हिरा पुन्हा एकदा त्या ठिकाणी संसदेत पाठवला पाहिजे, असं आमचं जनमानसाचं या ठिकाणी आदिवासी भागातील या समाजाचं मत आहे.
काका, तुम्ही मुंबईला होते, काय सांगाल तुमच्याबद्दल, तुमचं काय मत आहे, कोणाला निवडून द्यावं?
आता खरं म्हटलं तर मागच्या वेळेला चुकी केली, ती चुकी करू नका. यावेळेला शिवाजीराव दादांना निवडून द्या.
कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या दोघांमधली तुलना किंवा फरक काय हे नीट सांगा. कोण चांगलं कोण वाईट, कोणाची कामं चांगली कोणाची कामं खराब, किंवा कोण जनतेपर्यंत पोहोचलं कोण नाही, तुमचा फोन कोणी उचलला कोण नाही, हे जरा लोकांना कळू द्या. लोकांना कळू द्या या शब्दाचा अर्थ काय की लोकांनी जागृत झालं पाहिजे, कोणाला निवडून द्यावं त्यासाठी.
तसं पाहायला गेलं तर कोल्हे कधी संपर्कातच नसतात. शिवाजीदादा प्रत्येक माणसाच्या प्रत्येकाला भेटतात, त्यांना गेल्याच्या नंतर ते भेट देतात, पण कोल्ह्यांचा कधी संपर्क होत नाही. आणि कामही पण दादांनी भरपूर केलेली आहेत आंबेगाव तालुका शिरूर मतदारसंघात. तसं कोल्ह्यांचं कधी कामच नसतं इकडं काही, त्यामुळं शिवाजीराव दादांना निवडून देणं हेच आमचं कर्तव्य आहे.